नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे 17 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6421 रुपये, सर्वसाधारण दर 6351 रुपये. पुढील बाजार समिती औसा आवक आली 116 क्विंटल, किमान दर 6201 रुपये, कमाल दर 6689 रुपये, सर्वसाधारण दर 6595 रुपये. जात आहे लाल तूर. सावनेर आवक आली आहे 247 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6540 रुपये, सर्वसाधारण दर 6425 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 6 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये.